सुनेत्रा पवार यांनी कंगना राणावत यांच्या घरी भरलेल्या RSSच्या महिला वर्गाला हजेरी लावणं आणि त्याची फोटो समाज माध्यमांमध्ये झळकणं आणि त्यावर अजित पवारांनी काय ग कुठे गेली होतीस तू अशी मिश्किल प्रतिक्रिया देणं, या पाठीमागचा नेमका अर्थ काय? राजकारणातली अगदी लहानातली लहान गोष्ट सुद्धा नजरेआड करून चालत नाही. प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट अर्थ असतो. संघानं 100 वर्षाच्या इतिहासात भाजपला सत्तेवर नेऊन बसवलं, पण या 100 वर्षाच्या इतिहासात या संघाला स्वतःवरचा जो कलंक आहे, जो राष्ट्रीय एकात्मतेला बाधा आणणारा, स्वातंत्र्य लढ्यात सहभाग न नोंदवणारा, तिरंग्याचा अपमान करणारा, तिरंगा झेंड्याला मान्यता न देणारा अथवा संविधानाला मान्यता न देणारा असा जो त्या संघावर कलंक आहे तो कलंक त्यांना पुसता आला नाहीये आणि त्यांची वैचारिक त्यांचा जो विटाळ मानला जातो, आजही संघाचा देशभरात वैचारिक विटाळ मानला जातो. विरोधी विचारांचे जेवढे काही राजकीय पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, त्या संघाच्या विचारधारेला अस्पृश्य समजतात, ते त्यांच्या जवळ सुद्धा जात नाहीत. मग या संघानं 100 वर्षाच्या इतिहासात अनेक वेळा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संघाचं कौतुक केलं म्हणून या संघानं सांगितलं, राजेंद्र प्रसादांनी चांगलं संघांबद्दल चांगलं बोलले हेही सांगितलं, लाल बहादूर शास्त्री हे संघाच्या कार्यक्रमाला अतिथी म्हणून आले होते हेही बोलून झालं, इंदिरा गांधी यांनी बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघाकडून मदत मागितली हेही भारताला सांगून पाहिलं. त्यानंतर अलीकडच्या काळात या प्रणव मुखर्जी पासून ते आता शशी थरूर यांच्यापर्यंत 100 वर्षाच्या इतिहासात संघाचा जो विटाळ मानला जातो तो दूर करण्यासाठीचा प्रयत्न म्हणून भ्रष्टाचारी चालेल, देशद्रोही शिक्का मोर्तब झालेला चालेल, भाजपाची टिंगल टवाळी करणारा असला तरीही एक वेळ चालेल, पण संघाच्या विचारधारेचं कोड कौतुक करणारा असा जो कोणी असेल त्याला भाजपामध्ये त्याच्यासाठी दारं उघडी केली जातात. का हो तुम्हाला असं मोदी आणि शहा किंवा हा भाजपा 70,000 कोटीचं भ्रष्टाचाराचं लोढणं गळ्यात बांधून घ्यायला काय मूर्ख आहे का? तो काहीतरी विचार करत असेल ना. म्हणजे ज्याच्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप, सिंचन घोटाळ्याचा आरोप स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी केला, देवेंद्र फडणवीसांनी चक्की पिसिंग पिसिंग म्हणूनही झालं, आणि त्यांनाच परत पायगड्या का अंतरल्या जातात?
आणि तो आदर्शचा घोटाळा जो अशोकराव चव्हाणांचा, म्हणजे हे काँग्रेसी असतील बघा, हे राष्ट्रवादीवाले असतील, सपावाले असतील, नितीश कुमारांच्या जवळचे असतील, जेवढे विरोधी विचारधारेचे आहेत की जे संघाला या देशावरचा कलंक मानतात, त्यांचा विटाळ विचारधारेला विटाळ समजतात, अशा सर्वांना संघाचा जो काही राजकीय शाखा आहे भाजपा, तो त्यांना आपली दारं उघडी ठेवतो. संघावरचे आरोप, संघाचा विटाळ कमी करण्याचा त्यांचा नेहमीचा प्रयत्न आहे, पण या 100 वर्षाच्या इतिहासात संघालाही त्याच्यामध्ये पूर्ण यश मिळालं नाही. आणि मग त्याचाच प्रयत्न म्हणून हे जे काही फोटो बाहेर येतात, म्हणजे जे नितीश कुमार भाजपला जवळ सत्तेसाठी एकत्रित आले तर चालतात, पण ते संघाला चिमट्यानी शिवणार नाही म्हणतात. म्हणजे प्रत्येक पक्ष सत्तेसाठी त्यांच्या भाजपाजवळ जातो, पण त्या संघाच्या विचारधारेला अस्पृश्य मानतो. त्याच्यामध्ये हे अजित पवार सुद्धा मागच्या त्या बौद्धिकाला, नागपूरचं अधिवेशन होतं त्या बौद्धिकाला त्यांनी हजेरी लावली नव्हती, पण आता त्यांच्या धर्मपत्नी त्यांनी हजेरी लावली आहे. आणि हे चित्र मुद्दामहून समाज माध्यमांमध्ये झळकवलं जातं, कारण प्रफुल्ल पटेल हा इक्बाल मिर्ची बरोबर त्यांची प्रॉपर्टी घेणारा, तो देशद्रोह्यांबरोबर संबंध असलेला चालतो. तो सुधाकर बडगुजर, सलीम कुत्ता या अतिरेक्यांबरोबर नाचताना त्याचा व्हिडिओ आहे आणि तो या भाजपला चालतो. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारा जे आरोप भाजपनंच केले होते अजित पवारांवर, ते पण चालतात. पण यापेक्षा सगळ्यात मोठं दुःख भाजपाचं या भ्रष्टाचारापेक्षा, देशद्रोहापेक्षा, संस्कृतीपेक्षा, सनातन मूल्यांपेक्षा भाजपला सर्वात मोठं जर कोणतं शल्य आहे, त्यांची भळभळती जखम कोणती आहे, तर ती भळभळती जखम म्हणजे अश्वत्थाम्याची जखम आहे. ती म्हणजे संघाच्या विचारधारेचा विटाळ मानणाऱ्या विचारधारा आजही या देशात आहेत आणि त्या कुठंतरी म्हणजे त्यांनी कुठंतरी या संघाला सामावून घ्यावं, संघाच्या विचारधारेला चांगलं म्हणावं म्हणून सातत्यानं प्रणव मुखर्जीपर्यंत ते अजित पवार यांच्यापर्यंत ते सुनेत्रा पवार यांच्या हजेरीपर्यंत जे फोटो बाहेर आले ना, त्याचाच हा प्रयत्न आहे. संघाचा विटाळ 100 वर्षाचा कमी करण्याचा हा प्रयत्न आहे का? अजित पवारांना ची ती अपरिहार्यता आहे का? अजित पवार आता पुढच्या अधिवेशनात, नागपूरच्या अधिवेशनामध्ये संघाच्या बौद्धिकाला हजेरी लावू शकतात, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.